नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थी व पालकांना महत्त्वपूर्ण माहिती शेअर केली जाते. त्यामुळे जर पहिल्यांदा जर आपण हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी महाराष्ट्र सीईटीची परीक्षा दिलेली असेल. बरेच असे विद्यार्थी असतील की त्यांनी जेईची पण परीक्षा दिलेली असेल. काही असे विद्यार्थी असतील की त्यांनी पीसीबीची परीक्षा दिली, ज्या माध्यमातून फार्मसी किंवा फार्मडीला त्यांना ॲडमिशन घेता येईल. येणाऱ्या 16 तारखेला महाराष्ट्रामधील सीईटी परीक्षेचा पीसीएम ग्रुप आणि पीसीबी ग्रुप या दोन्ही परीक्षांचा रिझल्ट जाहीर होईल, अशा पद्धतीचं ऑफिशियल नोटिफिकेशन ऑलरेडी आपल्यापर्यंत पोहोचलेलं असेल. येणाऱ्या काळामध्ये सीईटीचा रिझल्ट लागल्यानंतर महाराष्ट्राचे फार्मसी आणि इंजिनिअरिंग हे दोन्ही प्रवेश प्रक्रिया सुरू होतील. तर ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, चांगल्या रेप्युटेड इन्स्टिट्यूटला जायचं आहे, तर अशा मुलांना बऱ्याचदा नेमके हे कॉलेजेस कुठे आहेत, कोणते आहेत, महाराष्ट्रातील Top 10 engineering colleges कुठले आहेत, अशा पद्धतीची बऱ्याचदा मागणी किंवा विचारणा होते. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातले Top 10 engineering colleges कुठले आहेत हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. एखादं कॉलेज टॉप 10मध्ये येते तर हे पाहताना अनेक पॅरामीटर्स असू शकतात, जसं की ते कॉलेज किती जुनं आहे, त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर असं कशा पद्धतीचं आहे, फॅकल्टीज असतील किंवा प्लेसमेंट्स असतील, हे सगळं कशा पद्धतीचं आहे आणि ते कुठे लोकेटेड आहे, कोणत्या शहरात ते कॉलेज आहे, हेही मुद्दा त्यामध्ये महत्त्वाचा असतो. तर ओव्हरऑल आत्तापर्यंत जे आपण मागच्या 7-8 वर्षामध्ये जे काही ॲडमिशन प्रक्रिया केलेली आहे, जे काय आपला अनुभव आहे, त्यानुसार माझ्या अभ्यासानुसार जे 10 Top 10 colleges आहेत जे की महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये उपलब्ध असतील, तर त्या कॉलेजच्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पहिलं जे महाराष्ट्रातलं अतिशय नामांकित आणि रेप्युटेड कॉलेज जे आहे ते म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे. म्हणजे असं कॉलेज की जे की पुणे शहरामध्ये हार्ट ऑफ सिटी आहे, अतिशय चांगल्या लोकेशनला हे कॉलेज आहे. सोबतच अनेक ब्रांचेस त्यांच्याकडे उपलब्ध असताना जवळजवळ सगळ्या ब्रांचेस ह्या अतिशय हायर साईडला ह्या क्लोज होतात आणि या ठिकाणी ॲडमिशन मिळालेले विद्यार्थी यांची प्लेसमेंट जर बघितली तर अतिशय जबरदस्त असते. नुसती प्लेसमेंट नाही तर त्या ठिकाणी मुलांना चांगले पॅकेजेससुद्धा मिळत असतात. सो महाराष्ट्रातलं अगदी नंबर 1 मेडिकल engineering कॉलेज जर आपण कुठलं म्हणलं तर ते म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे. त्यानंतर दुसरं कॉलेज म्हणजे PICT Pune, Pune Institute of Computer Technology. हे जे PICT आहे हेही अतिशय नामांकित engineering colleges आहे. या ठिकाणी सुद्धा कट ऑफ अतिशय हायर साईडला असतात, परंतु इथं प्लेस म्हणजे इथं एनरोल झालेल्या मुलांना, विशेषतः टेक ब्रांचच्या मुलांना अतिशय जबरदस्त असे पॅकेज जे येतात मुलांना मिळतात. त्यामुळं विद्यार्थ्यांची दुसरी पसंती जर कुठली असेल तर ती म्हणजे PICT.
त्यानंतर पुढचं कॉलेज ते म्हणजे VGTI Mumbai, Veer Mata Jijabai. तर हे जे कॉलेज आहे हे मुंबईमध्ये आहे आणि अतिशय जबरदस्त असं हे कॉलेज आहे. खूप जुनं कॉलेज आहे, त्यामुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ब्रांच कॉम्प्रोमाइज करूनसुद्धा VGTIला प्रवेश घेतात. तर एखाद्याला जर ब्रांच कॉम्प्रोमाइज करायची तयारी आहे, पर्सेंटेज अतिशय चांगले आहेत, तर ते बऱ्याचदा VGTIला प्राधान्य देतात. त्यानंतर पुढचं कॉलेज म्हणजे ICT Mumbai, Institute of Chemical Technology ICT Mumbai हे महाराष्ट्रातलं अतिशय नामांकित कॉलेज आहे. या ठिकाणी सुद्धा अनेक विद्यार्थी प्रवेशासाठी प्रयत्न करतात. अर्थात त्या ठिकाणी खूप चांगल्या मार्कांची गरज असते. ज्यांना चांगले गुण आहेत बऱ्याचदा ते त्या ठिकाणी जातात. त्यानंतरचं पुढचं पाचवं कॉलेज म्हणजे VIT Pune, Vishwakarma Institute of Technology Pune. हे पण अतिशय नामांकित आणि अतिशय हायर साईडला या कॉलेजचे कट ऑफ असतात. त्यानंतरचं पुढचं एज्युकेशन, पुढचं प्लेसमेंट, त्या दृष्टीनं सुद्धा ह्या कॉलेजचं खूप नाव आहे आणि पुणे शहरात आहे. त्यामुळं प्रत्येकाचं स्वप्न आहे पुण्यात शिकायचं, अख्ख्या महाराष्ट्राला पुण्यात शिकायचं आहे. त्यापैकीच एक चांगलं कॉलेज जिथं मुलांना प्राधान्यानं मुलं जातात ते म्हणजे VIT. यानंतर पुढचं कॉलेज जे आहे जे की वालचंद सांगली. आता खरं तर सांगलीला हे लोकेटेड आहे, परंतु या कॉलेजचं रेप्युटेशन खूप जबरदस्त आहे, ॲटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे. अनेक मुलांचं स्वप्न असतं की हे वरचे 5-6 कॉलेज नाही मिळाले तर वालचंद सांगली मिळालं पाहिजे. का? कारण त्या ठिकाणचं एज्युकेशन, त्या ठिकाणी येणाऱ्या मोठ्या मोठ्या कंपन्या, प्लेसमेंट, तिथं मिळणारे पॅकेजेस हे अतिशय हायर साईडला आहे. त्यामुळं बऱ्याचदा विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की नाही हे 4-5 कॉलेज मिळत आहेत तर मग वालचंद सांगली मिळालं तरी आपण ते घेऊ. त्यामुळं वालचंद सांगलीचं एक अतिशय चांगलं रेप्युटेशन आहे आणि महाराष्ट्रामध्ये ते अगदी 5व्या 6व्या नंबरवर जरी म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही. आपण आपल्या लिस्टमध्ये या कॉलेजला 6व्या स्थानावर ठेवलेलं आहे. त्यानंतर SPIT Mumbai, Sardar Patel Institute of Technology SPIT Mumbai हे अतिशय नामांकित, हे सुद्धा ॲटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे आणि खूप रेप्युटेड आहे. खूप मुलांचं जर मुंबईमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर पहिलं प्राधान्य VGTI, त्यानंतर ICT, त्यानंतर SPIT अशा पद्धतीचा क्रम मुलं लावतात. तर SPITसुद्धा एक अतिशय नामांकित कॉलेज आहे जे की प्राधान्यानं मुलं त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Cummins college of engineering Pune. हे मुलींचं कॉलेज आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये अतिशय नामांकित हे कॉलेज आहे. याचीसुद्धा कट ऑफ खूप हायर साईडला असतात. या ठिकाणी फक्त मुलींचं शिक्षण असल्यामुळं, मुलीच असल्यामुळं बरेचसे पेरेंट्स जर मुलींना चांगले मार्क्स आहे तर या कॉलेजला प्रामुख्यानं प्राधान्य देतात. शिक्षणही चांगलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, कॉलेज हार्ट ऑफ सिटी आहे आणि खूप चांगल्या सुविधा आणि चांगलं शिक्षण आणि त्यानंतर चांगले प्लेसमेंट असं सगळंच एक म्हणजे कॉम्बो या कॉलेजमध्ये आहे असं म्हणता येईल. मुलींसाठी अतिशय उत्कृष्ट असं कॉलेज हे कमिन्स कॉलेज आहे. त्यामुळे मुलींच्या दृष्टीनं या ठिकाणी प्राधान्यानं प्रवेशासाठी प्रयत्न केला जातो.
त्यानंतर पुढचं कॉलेज म्हणजे नववं कॉलेज जे आहे की PCCOE, Pimpri Chinchwad college of engineering. हे पण महाराष्ट्रातलं अतिशय नामांकित कॉलेज आहे. या ठिकाणी म्हणजे खरं तर प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, परंतु अतिशय उत्कृष्ट प्लेसमेंटचं रेकॉर्ड आणि इन्फ्रास्ट्रक्चर वाईज बघायचं काम नाही, खूप सुंदर सगळं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे असल्यामुळं एज्युकेशन, इन्फ्रास्ट्रक्चर, प्लेसमेंट असं कॉम्बिनेशन आहे. त्यामुळं PCCOEला सुद्धा खूप सारे विद्यार्थी, पेरेंट्स प्राधान्यानं प्रयत्न करतात. अर्थात त्या ठिकाणी मार्क्स लागतात. आणि शेवटचं जे कॉलेज आहे, ज्याला आपण म्हणूया 10व्या नंबरला, ते म्हणजे DY Patil college of engineering, Akurdi, Pune. हे अतिशय जुनं आणि नामांकित कॉलेज आहे. प्रायव्हेट प्लेअरमधलं हे अजून एक पुढचं कॉलेज जे की अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगलं अकॅडमिक्स, चांगल्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध असतात. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रामधले एकूण हे टॉप 10 कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी मुलं प्राधान्यानं जाण्यासाठी विचार करतात. आपल्यापैकी कुणालाही चांगले पर्सेंटाईल असतील तर निश्चितपणे आपण या कॉलेजला प्राधान्य द्यावं असं मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगेल. अर्थात यानंतरसुद्धा पुढे भरपूर चांगल्या कॉलेजेसची लिस्ट आहे. त्यामध्ये DY Patil Pimpri आहे, PVG आहे, त्यानंतर JSPM Tathawade आहे, सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आहे वडगाव, असे भरपूर आहेत. IIIT institute आहे, I2IT आहे, भरपूर आहेत. परंतु हे प्रामुख्यानं 10 कॉलेज होते जे की नॉर्मली मुलांसाठी खूप फेवरेबल, मुलांची आवड असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. खूप सारे विद्यार्थी या कॉलेजलाच प्राधान्यानं प्रवेशासाठी प्रयत्न करत असतात. म्हणून एक महत्त्वाची माहिती आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली आहे. ज्या ज्या मुलांना इंजिनिअरिंगला जायचं आहे अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.